नमस्कार, मी विनायक आंबेकर आणि तुम्ही बघताय Nav Bharat दोन हजार सत्तेचाळीस यूट्यूब चॅनल. मित्रांनो, आत्ता नुकतीच महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीचा निकाल लागलेला आहे आणि हा निकाल इतका आश्चर्यजनक होता की त्याची सगळ्या प्रकारची कारणमीमांसा सुरू झाली. त्याच्यामध्ये एक आश्चर्यजनक कारणमीमांसा अशी आली की संघाची कुठली तरी एक गुप्त शक्ती, सुप्त शक्ती या इलेक्शनमध्ये कार्यरत होती आणि त्या शक्तीने केलेल्या कार्यामुळे हे निकाल अशा प्रकारे एक मोठ्या प्रमाणावरती विजय देऊन गेले महायुतीला. तर मित्रांनो, ज्या वेळेला आपण संघ हा शब्द ऐकतो त्यावेळेला सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये काही प्रक्रि प्रतिक्रिया उमटतात. कुणाला संघ म्हणजे दरवर्षी दसऱ्याचं नियमितपणे होणारं शिस्तबद्ध संचलन आठवतं, तर कुणाला जनकल्याण रक्तपेढीतून आपल्या नातेवाईकांना आणलेलं रक्त आठवतं, तर कुणाला कोरोनाच्या काळामध्ये संघ स्वयंसेवकांनी दिलेल्या आपल्या सेवेची आठवण येते. परंतु संघ नक्की कसा आहे हे आपण जाणून घेतलं पाहिजे आणि ते जाणून देण्यासाठीच म्हणून हा आजचा व्हिडिओ आम्ही करतोय. आणि संघ कसा आहे, संघाचं कार्य काय आहे, संघाचं केव्हा सुरू झाला, संघाला नेमकं उद्दिष्ट संघाचं कुठलं आहे, हे सगळं माहिती करून घेण्यासाठी आपल्याला एक अतिशय चांगले असे वक्ते मिळालेले आहेत. यांचं नाव आहे सुनीलराव देशपांडे. एकोणीसशे ब्याऐंशी साली आपलं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये त्यांना नोकरी मिळाली होती. त्या काळात अतिशय सुरक्षित समजली जाणारी ही नोकरी सोडून सुनीलरावांनी संघाचं पूर्णवेळ काम करण्याचा निर्णय घेतला आणि तेरा वर्ष संघाचं दिवसरात्र अहोरात्र पूर्णवेळ काम केल्यानंतर सुनीलराव थांबले आणि ते आपल्या संसाराला लागले. तर सुनीलरावांचं मी स्वागत करतो. सुनीलराव, तुमचं स्वागत. सुनीलराव, आपण चर्चेला सुरुवात करताना प्रथम आपल्या सर्व प्रेक्षकांना हे माहिती करून देऊ की संघाची स्थापना कशी, कुठे आणि कधी झाली.
प्रथमतः प्राध्यापक डॉक्टर विनायकराव, आपण मला बोलवल्याबद्दल धन्यवाद.
येस, धन्यवाद.
संघाची स्थापना एका वाक्यात सांगायची झाली तर एकोणीसशे पंचवीस साली दसऱ्याच्या दिवशी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना नागपूर या ठिकाणी डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांनी केलेली आहे.
तर ही जी स्थापना झाली त्यावेळचा काही एखादा प्रसंग किंवा जो वेगळा असेल ही स्थापना करतानाचा, असं काही आपण सांगू शकाल का?
हां, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना संघाबद्दल जसं एक साधारणतः वेगळं आकर्षण वाटावं असं स्वरूप फारसं दिसत नाही, तसंच त्या कार्यक्रमाचं पण होतं. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना करताना डॉक्टर हेडगेवार यांनी स्वतःच्या घरी एक पंधरा वीस चळवळी माणसं एकत्र केली, ज्याच्यामध्ये डॉक्टर विश्वनाथ केळकर, बाळाजी हुद्दार, खोत अशी काही प्रॉमिनंट नावं नागपूर शहरातली त्या ठिकाणी जमलेली होती एकत्र. आणि तिथे डॉक्टर हेडगेवारांनी एवढंच सांगितलं की आपण हिंदू समाजाचं संघटन करायला सुरुवात केलेली आहे, संघ आपण स्थापन करत आहोत. अशा प्रकारे ही संघाची खरं म्हणजे स्थापना झाली. आत्ताचं जे शाखेचं स्वरूप वगैरे दिसतं असं काही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना झाली नव्हती. तर अशा प्रकारे अतिशय साध्या पद्धतीने राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना परंतु अतिशय नैसर्गिक पद्धतीने झाली. जन्म होणाऱ्या मुलाला स्वतःचं नाव नसतं, त्याचं बारसं होतं. डॉ संघाची स्थापना झाली तेव्हा संघाला नाव नव्हतं. त्याच्यानंतर या विषयावर अतिशय लोकशाही पद्धतीने चर्चा करून संघाचं नाव स्थापन संघाचं नाव दिलं गेलं. त्याचा किस्सा पुढच्या बोलण्यात कधी आला तर आपण सांगू, परंतु
सुनीलराव, हा जो काळ होता एकोणीसशे पंचवीस हा काळ हा स्वातंत्र्य चळवळीचा काळ होता. त्यावेळेला डॉक्टरांना असं का वाटलं की राष्ट्रीय स्वयंसेवक संघ या ज्याचं पुढे नाव पडलं अशा प्रकारची चळवळ सुरू करावी असं त्यांना काय वाटलं? म्हणजे थोडक्यात संघाच्या कामाचा उद्देश काय, स्थापनेचा उद्देश काय?
बरोबर याच्यासाठी आपण एक <clears throat> doctor Hedgewar हे जे व्यक्तिमत्व आहे त्याचं एक महत्त्व ओळखून घेतलं पाहिजे की त्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य हे देशाच्या स्वातंत्र्यासाठी प्रयत्न करण्यासाठी दिलं. असं असताना सुद्धा या स्वातंत्र्याच्या चळवळीत सर्व प्रकारच्या चळवळींमध्ये भाग घेताना त्यांनी एक गोष्ट पाहत गेले की स्वातंत्र्य म्हणजे त्यातला स्व कोण आहे हा एक गोंधळाचा प्रश्न निर्माण झालेला आहे असं डॉक्टर हेडगेवारांच्या लक्षात आलं. आणि त्यामुळे स्वातंत्र्य मिळण्यासाठी मिळेलही, पण त्याचा संबंध फक्त ब्रिटिश जाणं एवढ्यापुरता असून चालणार नाही, तर ते मिळणारं स्वातंत्र्य म्हणजे काय असेल हे ठरण्याची आवश्यकता आहे. आणि त्याच्यासाठी म्हणून हिंदू समाज, कारण ते स्व जे आहे, भारताचं स्व काय आहे तर तो हिंदू समाज आहे. आणि त्यामुळे तो हिंदू समाज जोपर्यंत योग्य प्रकारे संघटित होत नाही तोपर्यंत स्वातंत्र्य मिळणं अवघड आहे, आणि मिळालं तरी त्याचं स्वरूप आणि ते टिकणं ही गोष्ट अवघड आहे. आणि या या पार्श्वभूमीवर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना झाली. आणि म्हणजे डॉक्टर हेडगेवारांचं जे प्रसिद्ध वाक्य होतं त्या बाबतीत की स्वातंत्र्य मिळवण्यासाठी कोणताही प्रयत्न हा योग्यच आहे.
बर
म्हणजे ते गमतीने असं म्हणायचे की साहेबाचा बूट पुसण्यापासून तर तोच बूट त्याच्या टकलावर मारण्यापर्यंत कुठलाही मार्ग हा स्वातंत्र्यासाठी योग्यच आहे.
बरोबर
आणि त्यामुळे परंतु त्या स्वातंत्र्यातला स्व हा जेव्हा त्यांना चिंतेचा विषय बनला त्यावेळेस त्यांनी याच्यासाठी वेगळा काहीतरी विचार करण्याची आवश्यकता आहे असं समजून संघाची स्थापना केली.
आपण जे सांगितलं त्याच्यावरून माझ्या असं लाग लक्षात आलं की स्व म्हणजे या देशातला स्व म्हणजे या देशातला हिंदू याला संघटित करून त्याच्या जाणीवा समृद्ध करण्यासाठी म्हणून राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हा स्थापन झाला. आणि आपण मगाशी उल्लेख केलात की राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हे नामकरण काही दिवसांनी विचारपूर्वक करण्यात आलं. मग हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हे नाव जे आहे ते काही त्याला वेगळा अर्थ आहे का, किंवा ते कुठल्या अर्थाने ठेवलं गेलं?
बरोबर. संघाची प्रतिज्ञा आहे, त्या प्रतिज्ञेमध्ये हे हिंदू राष्ट्र स्वतंत्र करण्यासाठी असा शब्दरचना होती. मी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा घटक बनत आहे. तर आता या प्रकारचं संघटन जर करायचं असेल की हिंदू तरुण एकत्र केले पाहिजेत आणि त्यां त्यांच्या मदतीने स्वातंत्र्य मिळवायचे, तर मग याच्यात राष्ट्रीय शब्द का आला, हिंदू स्वयंसेवक संघ असा का नाही आला, असा कुठलाही प्रश्न असू शकतो.
बरं.
त्यावेळेस डॉक्टर हेडगेवारांनी एका रविवारच्या एकत्रीकरणामध्ये, तेव्हा रविवारी एकत्रीकरण व्हायचं, केव्हा महिन्यातनं एकदा, कधी आठवड्यातनं एकदा, त्यावेळेस सगळ्यांना असं सांगितलं की आपल्या या संस्थेला ओळख होण्यासाठी काहीतरी नाव पाहिजे, तर ते नाव काय असावं.
बरं. हो.
त्यावेळेस तीन चार नावं समोर आली आणि प्रत्येकाने त्याच्यावर भाषण करून हे नाव योग्य का असंही सांगितलं.
हां. अरे वा.
त्याच्यात बाळाजी हुद्दार म्हणून जे पुढे सर सरकार्यवाह झाले होते संघाचे, त्यांनी जरीपटका मंडळ असं नाव सुचवलं होतं आणि अशा प्रकारची नावं आली आणि त्याचं लोकांना आवडलंही ते नाव खरं.
बरं.
परंतु त्यावेळेस डॉक्टर डॉक्टरांनी शेवटी हे म्हटलं की राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, कारण हिंदू आणि राष्ट्र राष्ट्रीयत्व ही समानार्थी शब्द आहे, त्यामुळे हिंदू समाज हा संघटित करायचा असला तरी तो राष्ट्रीय अर्थानेच आहे.
बरं. बरं.
त्यामुळे या देशामध्ये राहणाऱ्या लोकांच्यात जी विशिष्ट राष्ट्रीय भावना निर्माण व्हायला पाहिजे त्यासाठी राष्ट्रीय आणि स्वयंसेवक म्हणजे आपल्या समाजातला जो मुख्य दोष होता की स्वयंप्रेरणेने काम करायचं नाही, लोकांनी सांगितलं, नेत्यांनी सांगितलं म्हणून एखादी गोष्ट करायची असं नाही.
बरोबर.
माझा देश आहे म्हटल्यावर मी काम केलं पाहिजे, हा जो भाव जागा करायचा होता याच्यासाठी स्वयंसेवक.
बरं.
आणि सगळ्यात महत्त्वाचा शब्द म्हणजे एकटा दुकटा माणसाने केलेलं काम हे राष्ट्रव्यापी होत नाही आणि त्या व्यक्तीच्या मर्यादांवर त्याच्याबरोबर येत असतात आणि म्हणून एकत्रितपणे काम केलं पाहिजे, म्हणून संघ.
बरोबर.
अशा प्रकारे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असं त्याचं नामकरण झालं, सर्वांना पटलं आणि एकमताने सगळ्यांनी ते निवडलं, स्वीकारलं.
अरे वा.
अशा प्रकारे त्यांनी.
मला असं वाटतं डॉक्टरांचं त्यांचा जो शेवटचं संघ वर्गातलं भाषण होतं त्याला काही एक विशिष्ट रेफरन्स होता किंवा त्याची बरीच चर्चा होते संघ वर्तुळामध्ये, तर ते काय सांगाल का आम्हाला?
हो, त्याचं असं झालं की संघाची स्थापना झाल्यानंतर दोन वर्षांनी साधारणतः सत्तावीसच्या सुमारास प्रत्यक्ष आत्ताचं जी संघाची शाखा आहे याचा थोडासा फॉर्म तयार व्हायला लागला. कारण तेव्हा आखाडे वगैरे होते ना नागपूरमध्ये प्रामुख्याने, त्याच्यामध्ये जायचे, खोतांच्या आखाड्यामध्ये स्वयंसेवक जायचे.
बरोबर.
परंतु लक्षात आलं की आखाड्यांचा आपापसातले जे संबंध असतात त्याला स्वयंसेवकही बाध्य होणार, म्हणून स्वतंत्र व्यवस्था केली पाहिजे. आणि मग संघाच्या शाखा हळूहळू मग त्या फॉर्ममध्ये सुरू झाल्या. याच्यानंतर स्वाभाविक होतं की डॉक्टर हेडगेवार विदर्भात इतके प्रसिद्ध होते काँग्रेसचे नेते म्हणून आणि स्वातंत्र्य सैनिक म्हणून की मोठ्या प्रमाणात शाखा गावोगाव सुरू झाल्या. त्यावेळेस डॉक्टर हेडगेवारांनी पहिली गोष्ट केली की स्वाभाविक कुणालाही बरं वाटतं की माझ्या भोवती हजारो तरुण जमतायत, याचा आनंद व्हायला लागतो. पण डॉक्टर हेडगेवारांनी लगेच काळजी घेतली आणि अनेक चांगल्या चांगल्या कार्यकर्त्यांना सांगली, पुणे, मध्य प्रदेशमध्ये भोपाळ, अशा कुठे कुठे पंजाबमध्ये अशा सर्व ठिकाणी पाठवायला भारतभर सुरुवात केली.
दिल्लीमध्ये हो.
शिकायला जा तिथे सांगायचे, तिथे शिकायला जायचा तो मुलगा आणि तो गेल्यानंतर तिथे शाखा सुरू करायचा. अशा प्रकारे एकोणीसशे चाळीस सालापर्यंत म्हणजे फक्त पंधरा वर्षामध्ये डॉक्टर हेडगेवारांच्या शेवट जवळ आला होता. आणि तो शेवटचा संघ शिक्षा वर्ग ज्यावेळेस होता त्यावेळेस वैशिष्ट्य असं झालं की भारतातल्या प्रत्येक प्रांतामधनं किमान एक तरी कार्यकर्ता हा संघ शिक्षा वर्गाला त्या ठिकाणी आलेला होता. डॉक्टर हेडगेवारांचं जे भाषण आहे शेवटचं, त्यात त्यांनी हे महत्त्वाचं उच्चारलं, मी आज राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा संपूर्ण म्हणजे संपूर्ण देशव्यापी हिंदू राष्ट्राचं छोटं स्वरूप पाहत आहे, असं त्यांचं वाक्य होतं की जे माइलस्टोन होतं.
अरे वा. त्याच्यानंतर आता आपण जाऊ थोडंसं संघाच्या संघटनेकडे. म्हणजे हे आपण प्राथमिक काळातली सगळी चर्चा केल्यानंतर पुढे तुमच्या म्हणण्याप्रमाणे गावोगाव शाखा सुरू झाल्या, विविध प्रांतामध्ये त्याचा विस्तार झाला. मग असा विस्तार झाल्यानंतर संघाची जी काही एक अधिकृत संघटना आहे ती आज कशी आहे, म्हणजे ती कशी इव्हॉल्व झाली थोडक्यात आणि ती आज कशी आहे?
बरोबर. <clears throat> संघाची साधारणतः एकोणीसशे एकोणचाळीस साली सिंधी या ठिकाणी बैठक झाली होती आणि त्या बैठकीमध्ये संघाची आजची जी संस्कृतमधली प्रार्थना आहे ती स्वीकारली गेली आणि असे अनेक बदल झाले.
बर.
ही एका अर्थाने स संघटना म्हणून ज्याच्या रचना लागायला सुरुवात झाली ही प्रामुख्याने तिथपासून जास्त व्हायला लागली. आणि मग होता होता हळूहळू काम वाढायला लागल्यानंतर हे एवढे प्रचंड मोठे प्रांत होते तर ते प्रांतही जरा छोटे करावे लागले. मग एक त्याची एक अपेक्स बॉडी आपण म्हणू की अखिल भारतीय कार्यकारी मंडळ असतं, नंतर अखिल भारतीय कार्यकारिणी असते, त्याच्यानंतर त्याच्या खालचं युनिट म्हणजे क्षेत्र म्हणून असतं.
बर.
मग ज्याच्यामध्ये दोन तीन प्रांत एकत्र किंवा छोटे केलेले प्रांताचे काही तीन चार प्रांत एकत्र अशा प्रकारे क्षेत्र तयार होतं.
बर बर. क्लस्टर क्लस्टर.
त्याच्यानंतर त्याच्या खालती प्रांत असतो, प्रांताच्या खाली विभाग म्हटलं जातं.
बर. बर.
म्हणजे विभाग म्हणजे एका प्रांतामध्ये साधारणतः दोन तीन जिल्हे, तीन चार जिल्हे असे एकत्र असा विभाग असतो. त्याच्यानंतर जिल्हा, नंतर तालुका आणि मग शहरामध्ये नगरं वगैरे असतात आणि खेड्यामध्ये तालुका, ग्रामीण जिल्ह्यामध्ये तालुका असतो.
बर.
आणि मग त्याच्यानंतर मात्र शेवटचं युनिट म्हणजे ती शाखा.
शाखा.
अशा प्रकारे याचं उतरंड आहे.
आणि आपण जे म्हणतो त्याप्रमाणे संघाचं प्रमुख जे आहेत ते सरसंघचालक, आणि मग त्यांच्या बरोबरीने काय रचना असते,
व्यावहारिक प्रमुख हे संघाचे सरकार्यवाह असतात, हे गाईड अँड फिलॉसॉफर असतात आणि हे मात्र प्रत्यक्ष फंक्शनिंग असतं.
काम करणारे असतात.
मग त्यांच्या मदतीला काम कामाच्या गरजेप्रमाणे सहसरकार्यवाहक पाच सहा असतात, ते गरजेप्रमाणे कमी जास्त वाढवता येतात, त्याला काही पुढे तांत्रिक आवश्यकता नाही. आणि मग त्यांच्या हाताखालती बौद्धिक प्रमुख, शारीरिक प्रमुख असे वेगळे वेगळे संघातले प्रमुख असतात आणि संघाचे जे इतर ॲक्टिव्हिटीज चालतात त्याच्यासाठी पण वेगळे वेगळे प्रमुख असते. म्हणजे आता समरसतेचं काम चालत असेल तर त्याच्यासाठी एखादा प्रमुख असतो, किंवा आता अगदी नवीन याच्यामध्ये पर्यावरणासंदर्भात काम चालतं त्याला एखादा प्रमुख, अशा प्रकारे संसद
तुम्ही हा विषय योग्य घेतलात, त्याच विषयाकडे मी येणार होतो की गुरुजींच्या काळामध्ये संघाने समाजाच्या सर्व क्षेत्रामध्ये स्वतःच्या संघटना तयार केल्या किंवा स्वयंसेवकांना पाठवलं आणि काम सुरू केलं असं म्हणतात, तर त्याच्यावरती एक थोडक्यात आम्हाला सांगा.
संघाने पाठवलं आणि कुणी काम केलं याच्यापेक्षाही संघ जसा जसा मोठा व्हायला लागला तसं तसं समाजातल्या गरजांना आवश्यक अशा प्रकारची काम करण्याचे स्वभाव असलेले कार्यकर्ते उभे राहायला लागले आणि मग ते ते त्या क्षेत्रात काम करायला लागले.
बरोबर.
अशा प्रकारे एक एक संस्था निर्माण व्हायला लागल्या. प्राध्यापक आहे, शिक विद्यार्थ्यांच्यात काम करायला आवडतं आणि म्हणून विद्यार्थी परिषदेची आणि मग त्याच्यात संघाचा राष्ट्रीय दृष्टिकोन कसा येईल ते त्या कार्यकर्त्यांनी तिथे पाहिलेलं आहे. अशा प्रकारे अनेक संघटना या जसं भारतीय मजदूर संघ स्थापन झाला, विश्व हिंदू परिषद, फक्त एक त्यातली विश्व हिंदू परिषद अशी की ज्याच्या स्थापनेमध्ये पर प्रत्यक्ष सरसंघचालक गोळवळकर गुरुजी यांनी प्रयत्न केले.
विश्व हिंदू परिषद आहे, विश्व हिंदू परिषद आहे, भारतीय जनता पार्टी. बर बर.
तो मात्र त्यांनी स्वतःनी प्रयत्न करून स्थापन केलेली संघटना आहे की हिंदू समाजातल्या धार्मिक क्षेत्रामध्ये चांगल्या प्रकारे काम उभं राहायला पाहिजे आणि अनेक मोठे मोठे जे बदल दिसतात ते त्या संघटनेतनं आलेले.
बरोबर.
न हिंदू पतितो भवेत सारखी घोषणा किंवा सर्वे हिंदू सो सहोदराः ही जी वाक्य आली ही सगळी त्या संस्थेतनं आली.
बरोबर. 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 आपण आता त्याच्या पुढे जाऊ थोडंसं, की अशा प्रकारच्या संघटना ज्या आहेत त्या आत्ता ज्यांना स्वतंत्र अस्तित्व आहेत अशा संस्था किती, आणि जे आपण आत्ता सांगितलं पर्यावरणाचं काम चालतं असे प्लॅटफॉर्म्स किती आहेत संघाचे सध्या?
ते प्लॅटफॉर्म्स आठ आहेत.
बर.
आणि हे नंतरचे म्हणजे पर्यावरण वगैरे म्हणजे संघाअंतर्गतच ती कामं चालतात, त्या ते वेगळे आहेत.
बर बर. हं.
आणि बाकी मात्र ज्या संस्था आहेत अशा साधारणतः पस्तीस एक संघटना अशा आहेत की ज्या अखिल भारतीय स्वरूपावर मोठ्या प्रमाणात की लोकांना ज्याचं मोठ्या स्केलवर चालतात, छोटी छोटी कामं चालतात ते वेगळे आहेत.
हं. अरे वा. बर बर.
परंतु असं संपूर्ण विद्यार्थी क्षेत्रालाच गवसणी घातली, संपूर्ण कामगार क्षेत्राला गवसणी घातली किंवा वनवासी संपूर्ण वनवासी क्षेत्राला गवसणी घातली, अशा प्रकारच्या संस्था या अखिल भारतीय स्वरूपाच्या आहेत आणि त्यांचं काम हे त्यांच्या मोडस ऑपरेंडीप्रमाणे चालतं.
बरोबर. त्यांना घटना आहे, त्यांचं स्वतंत्र कार्यकारी मंडळ आहे, अध्यक्ष आहे.
अस्तित्व आहे, आहेत, पैसे जमा करण्याचे त्यांच्या त्यांच्या व्यवस्था आहेत, अशा सगळ्या त्यां हो
अरे वा. अशा साधारण पस्तीस आहेत. आणि संघ, मी असं ऐकलं की संघाच्या प्रेरणेने तयार झालेली कार्य, म्हणजे उदाहरणार्थ एकल विद्यालय नावाचं एक मध्य प्रदेशमध्ये फार मोठं एक संस्थान आहे. तर अशी काही वेगळी उदाहरणं सांगता येतील का, जसं आपण वनवासींचा उल्लेख केला?
हां जसं तसं आता हे एकल विद्यालय आहे, याचं सगळ्यात मोठं क्षेत्र म्हणजे पूर्वांचल.
हं.
म्हणजे आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, पूर्वांचल ही गोष्ट अशी होती की जे एका अर्थाने भारताचा भाग नसल्यासारखीच अवस्था होती आणि त्या ठिकाणी काम करायचं होतं.
बरोबर.
तर त्या ठिकाणी हिंदू राष्ट्र, हिंदू समाज हा विषयच नव्हता, भारताशीच आमचं नातं नाही अशा प्रकारचा भाव होता. अशा वेळेस विवेकानंद केंद्र हे जे एकनाथजी रानडेंनी ते काम करून तिथे स्थापन केलं होतं.
हं.
त्यांनी या पूर्वांचलाकडेच लक्ष वेधलं प्रामुख्याने सगळं.
बरोबर बरोबर.
आणि मग हे जे एकल विद्यालयसारखा प्रयोग आहे हा त्या ठिकाणी पण मोठ्या प्रमाणात सुरू झाला की गावोगाव आपण चांगले चांगले शिक्षक न्यायचे, त्यांनी तिथे शाळा चालू करायच्या, असलेल्या शाळेत शिक्षक म्हणून जायचं.
आता मला असं सांगा की एवढं जे संघाचं काम आहे, आत्ता बोलता बोलता उल्लेख आपला असा झाला की संघाच्या ज्या पस्तीस परिवार संघटना म्हणू आपण, यांना स्वतःचं कॉन्स्टिट्यूशन आहे, स्वतःचं त्यांची अर्थव्यवस्था आहे, स्वतःचं कार्यकारी मंडळ आहे. संघाचंही आपण पाहिलं की सरसंघचालक, सह स सहस नाही सरकार्यवाह, सहसरकार्यवाह आणि मग विभाग, त्यानंतर प्रांत, याप्रमाणे सगळे प्रचारक, अशी संघाची व्यवस्था आहे. तर हा जी सगळी व्यवस्था आहे ही सगळी याची आर्थिक गरज कशी भागवली जाते?
याची संघाची जी आर्थिक गरज आहे याच्यात प्रामुख्याने हा प्रयोग डॉक्टर हेडगेवारांनी स्वतः सुरू केला की संघ काम जर हे माझं काम आहे, हे जे स्वयंसेवक हा जो शब्द आला की माझं काम आहे तर त्याच्यासाठी मी समाजावर किंवा सरकारवर विसंबून असता कामा नये, माझं काम मग माझं मी पैशानी केलं पाहिजे. आणि म्हणून एका गुरुपूजनाच्या दिवशी डॉक्टर हेडगेवारांनी सगळ्यांना जमवल्यानंतर त्या ठिकाणी हा विषय सांगितला की भगवाध्वज गुरु आणि गुरुपूजन वगैरे, आणि आपण या ठिकाणी समर्पण करायचं आणि हे जमलेले पैसे असतील याच्यातनं संघ चालवायचा. आणि म्हणून संघामध्ये कुठली गोष्ट लिखाणात नाहीच आहे, अशा काही ना काही कारणांनी ही गोष्ट व्यवहारात आली आणि मग याच याच्या मोठा स्केल होत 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 भरपूर पैसे
ती प्रथा पडली आणि आता आपण सर्वजण दरवर्षी समर्पणाचा कार्यक्रम करतो, स्वयंसेवक आपल्या क्षमतेप्रमाणे तिथे पैसे देतो आणि त्यातून संघाची, संघाचे सर्व प्रचारक, संघाची कार्यालय, प्रवास या सगळ्याचा खर्च भागवला जातो.
समर्पणासाठी जातो, देतच सगळ्याचा सगळ्याचं खर्च,
संघ कुणाकडूनही देणगी स्वरूपात एकही पैसा स्वीकारत आणि ही शंभर वर्षाची परंपरा आहे.
एकही पैसा घेत नाही. हो, शंभर.
Very good.
त्यामुळे त्यामुळे ताठमानाने निर्णय घेणं पण संघाला शक्य असतं, कुणाच्या दबावाखाली राहावं लागेल.
बरोबर आहे. कुणाची बांधिलकी येत नाही, कुणाची बांधिलकी येत
यातली एक गम असेल एक गंमत सांगता येईल.
नाही. आपण पुढे जाऊ, थोडं हे पूर्ण करूया.
हां,
याच्यामध्ये मला आता साधारणतः आपण जे ज्यावेळेला विषय सुरू केला त्यावेळेला आपण असं म्हटलं की संघ मला लोकांना वेगवेगळ्या पद्धतीने माहिती असतो, कुणाला संचलन माहिती असतं. बऱ्याच लोकांना संघाविषयी विरोधी पक्ष करत असलेली टीकाच फक्त कानावर आलेली असते आणि त्याच्यामध्ये संघ हा समाजामध्ये विघटन करतो, संघ अमुक करतो. तर खरंच संघामध्ये समाजाच्या सर्व वर्गातले, सर्व जाती धर्मातले, सर्व पंथातले लोक आहेत का आणि ते गुण्या गोविंदांनी नांदतायत का, याच्याविषयी काय सांगाल?
पहिली गोष्ट म्हणजे संघामध्ये हिंदू समाजांतर्गत कुठलाही असा घटक नाही की जो संघात नाही.
बरोबर, व्हेरी गुड.
असं एकही भौगोलिक क्षेत्र नाही की जिथे संघ नाही किंवा स्वयंसेवक नाही.
अरे वा,
आणि असं कुठल्याही प्रकारचं आर्थिकसुद्धा स्तर आपण म्हणू शकतो की कुठल्याही प्रकारचा फरक त्याच्यात आले, सर्व प्रकारचे घटक हे संघामध्ये आहेत, एकत्र नांदतात. याचं कारणच हे की संघाने पहिल्यापासूनची भूमिका हीच ठेवली की संपूर्ण समाज एक करण्याचीच रचना करायची. त्यामुळे लहान रेष आखूच द्यायची नाही, मोठी रेषच आखायची.
बरोबर
माझी जात ही रेष संघात नाही येणार, माझं हे ही रेष संघात नाही, माझी आर्थिक स्थिती संघात नाही, संघात एकच रेषा, मी स्वयंसेवक. आणि त्यासाठी एक छान शब्द आहे, एकशः संपत. याचा अर्थ उंचीपणे सगळे उभे राहतील आणि संघ चालेल.
बरोबर. आता संघाचं आत्ता जे स्वरूप समोर आलं सगळ्यांच्या, ते भारतीय जनता पार्टीमुळे आलं एका अर्थाने. कारण भारतीय जनता पार्टीने जसं हिंदुत्वाचा मुद्दा पकडून भारतीय जनता पार्टीची जशी यशाची रेषा उंच गेली, तसं संघाकडे सगळ्यांचं लक्ष वेधलं गेलं. तर भारतीय जनता पार्टीच्या स्थापनेबद्दल तुम्हाला काय सांग?
पक्षाच्या स्थापनेबद्दल मुळात भारतीय जनता पक्षाची स्थापना स्थापनेचं कारणच संघ आहे.
हां, बर, म्हणजे जनसंघाचं असं तुम्हाला म्हणायचं आहे.
नाही, मला म्हणायचं आहे की भारतीय जनता पक्ष हा जन जनता पक्षातनं बाहेर का पडला, तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची दुहेरी सदस्यत्व या मुद्द्यावरनं बाहेर पडला.
बरोबर.
आणि जनसंघाची स्थापना तर प्रश्नच नाही. याचं कारण असं झालं की श्यामाप्रसाद मुखर्जी जनसंघ स्थापन करत होते, पण त्यांना अशा प्रकारच्या राष्ट्रीय विचाराच्या लोकांची आवश्यकता होती. आणि साधारणतः एकोणीसशे अठ्ठेचाळीस सालच्या गांधी हत्येनंतर जेव्हा संघावर बंदी आली होती, त्यावेळेस त्या बंदीच्या नंतर राजकीय क्षेत्रामध्ये सुद्धा स्वतःच्या अस्तित्वाची गरज निर्माण झाली होती. आणि त्यामुळे हे सगळं एकत्र येऊन श्यामाप्रसाद मुखर्जींचा जनसंघ याच्यामध्ये प्रामुख्याने राजकारणात ओढ असलेले स्वयंसेवक गेले आणि म्हणून जनसंघ आणि संघाचा हा असा स्वाभाविक नातं आहे.
आणि मला वाटतं दीनदयाळजी उपाध्याय हे संघाचे कार्यकर्ते किंवा स्वयंसेवक यांना आवर्जून तिकडे काम करायला सांगितलं गुरुजींनी, आणि त्यांनीच पुढे भारतीय म्हणजे त्यावेळच्या जनसंघाची विचारधारा त्यांनी बसवली.
काम काय
त्यानंतर पुढचं सगळं काम त्यांनी सुलभ केलं.
सगळं सगळं त्यांनीच केलं.
आणि त्यांचं जे वागणं होतं ते आजकालच्या राजकारण्यांशी तुलना केली तर ते एका संघ प्रचारकाचं वागणं होतं. एक शर्ट याच्यात टाकून, पिशवीमध्ये टाकून ते गावोगाव फिरत असत. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो आहे त्याच्याकडे आपण येऊ. बऱ्याच वेळेला संघ म्हणजे अँटी मुस्लिम लॉबी किंवा असं काही एक मत राहुल गांधी व्यक्त करतात. म्हणजे राहुल गांधी काहीही बोलतात, त्याच्याकडे आपण जाण्याचं कारण नाही, परंतु बऱ्याच वेळेला माध्यमांमधून तीच वाक्य फिरतात. म्हणून मी तुम्हाला सांगतोय की याच्यावरती तुमचं काय म्हणणं आहे?
हां, पहिली गोष्ट म्हणजे मुसलमान विरोधी संघ असण्याचं काहीच कारण नाही. याचं कारण की मुसलमान हा माणूस म्हणून हिंदूंपेक्षा काय वेगळा आहे? काहीच नाही आहे.
बरोबर बरोबर.
आता प्रश्न कुठे येतो? प्रश्न येतो इस्लामशी. इस्लाममध्ये मूर्तिपूजाच मान्य नाही, मुळात सहअस्तित्व मान्य नाही. आणि हिंदू हा हिंदूंचं वैशिष्ट्यच आहे की ते सहअस्तित्व मान्यच करतात.
बरोबर.
तू वेगळा आहेस याचं याचं दुःख नाही आहे, तू वेगळा आहेस याचा आनंद आहे, कारण इतका वेगळेपणाचा वैशिष्ट्य आपण पाहू शकतो. आणि त्यामुळे इस्लामशी असलेलं स्वाभाविक संघर्ष हा मुसलमान जोपर्यंत इस्लाम एके इस्लाम करतात किंवा इस्लाममध्ये दुरुस्ती करू शकत नाहीत तोपर्यंत हा संघर्षाचा मुद्दा येतो. परंतु मुसलमान म्हणून अँटी मुस्लिम संघ आहे असं अजिबात नसून उलट त्याची गंमत सांगायची झाली तर महाराष्ट्रामध्ये एक प्रचारक, तो पुढे वारले, ते हे हे मुसलमान होते,
बर.
शेख म्हणून मुसलमान संघ प्रचारक होते.
बर.
संघ प्रचारक ही संकल्पना आपल्याला माहिती आहे की चोवीस तास संघाचं काम करायचं आणि घरदार सोडून संघ सांगेल ते, म्हणजे त्याचं वर्णन असं करतात की पत्ता न टाकलेलं पोस्टकार्ड म्हणजे संघाचा प्रचारक, सांगाल तिथे जायचं आणि त्यांनी काम करायला लागायचं.
बरोबर. येस. तर आता आपण या चर्चेची सांगता करताना मी तुम्हाला असं विचारतो की आत्ता जो एक विषय आपण ज्या विषयामुळे आपण ही चर्चा सुरू केली, तर हे आत्ता चाललेलं जे काम होतं, सुप्तपणे चाललं असं जे ज्याचं वर्णन केलं जातं आणि ज्यांनी समाज मनामध्ये परिवर्तन घडवून आणलं आणि एक आहे तो सेफ आहे हा नारा घराघरामध्ये पोहोचवला, याच्याविषयी एक मिनिटात काहीतरी सांगा.
असं आहे की ज्या वेळेस संकट येतं त्याच्यात राजकीय संकट हे असं असतं की ज्याचे दुष्परिणाम संघटनेला सुद्धा खूप दीर्घकाळ सोसावे लागतात आणि त्याच्यामुळे थेट हिंदू समाजाशी संबंधित विषय आल्यामुळे म्हणजे वकफ प्रॉपर्टी हा हा वादाचा विषय आला, हा वादाचा विषय जेव्हा व्हायला लागला किंवा औरंगाबादचं नाव बदलायचं आणि आम्ही बदलू देणार नाही किंवा आम्ही ते नाव उच्चारणार नाही, अहिल्यानगर चालणार नाही, म्हणजे अहिल्यादेवी या इतक्या पुण्यश्लोक व्यक्ती असताना त्यांचं नाव नको, औरंगाबाद नको, वकफची प्रॉपर्टी ते म्हणले आमची की आमची, त्याच्याविरुद्ध कायदा येतो आहे, आत्ता संसदेत येणार आहे, तर त्या कायद्याला आमचा विरोध.
बरोबर.
या सगळ्या गोष्टी या स्वयंसेवकासाठी आणि त्याच्यापेक्षा अधिक हिंदू कॉजसाठी इतक्या त्रासदायक आहेत की स्वयंसेवक काम करणार याच्यात अस्वाभाविक असं काहीच नाही. असं आणि आजच घडलं असं नाही, सत्याहत्तर साली मानवी हक्काचं त्या ठिकाणी आणीबाणीमध्ये आपण पाहिलं,
बरोबर. आणीबाणीमध्ये आपण सगळ्यांनी त्याच्याविरुद्ध संघानेच मोठं आंदोलन चालवलेलं होतं.
हां, फार मोठं आंदोलन चालवलं आणि तसंच या ठिकाणी सुद्धा.
येस.
पण म्हणून पक्षीय राजकारणामध्ये संघाला रस नाही, स्वयंसेवकांना रस नाही.
कुठल्याही व्यक्तीला मुद्दामून सुप्तपणे करतात असं नाही आहे, हे उघडपणे काम करतात.
बरोबर.
पण त्याच्यामधला मूलभूत सै सैद्धांतिक जो मुद्दा आहे त्याच्यासाठी काम करतात की आत्ताच्या परिस्थितीत महाराष्ट्रात काय घडतंय त्यासाठी काम.
बरं. तर मंडळी, ही आपण संघाची सर्वांगीण माहिती मोठ्या प्रमाणावरती घेतली. सुनीलरावांना मी धन्यवाद देतो. आणि सुनीलरावांनी सांगितलेलं शेवटचं वाक्य फार महत्त्वाचं होतं, संघाने कुठलंही काम गुप्तपणे सुप्तपणे केलं नाही. हा एक संघ स्वयंसेवकांचा नॅचरल रिॲक्शन होती, कारण ज्या प्रकारचं सामाजिक राजकीय वातावरण ढवळून निघालं होतं त्याच्यामध्ये जर हिंदू हा विभाग जाती जातीमध्ये वाटला गेला आणि जो प्रयत्न अन्य राजकीय पक्षांचा चालू होता त्या प्रयत्नात संघ स्वयंसेवक हा स्वस्थ बसूच शकत नाही, कारण त्याला हिंदू समाजाला एक चा एकत्र आणून चांगल्या प्रकारे देशाची भरभराट करायची आहे. त्यामुळे अतिशय उघडपणे संघ स्वयंसेवकांनी हे सगळं काम केलं आणि त्याचा परिणामही आपण पाहिला. या चर्चेत इथेच थांबूया, पुन्हा आपण अवश्य भेटूया. त्यावेळेला मी चर्चा करीन संघ करत असलेल्या विविध प्रकारच्या सेवा कामांची, कारण ती कामं एवढी मोठी आहेत की त्याची चर्चा अशी छोट्याशा चर्चेमध्ये होऊ शकणार नाही. त्याची माहिती सगळी ती मी स्वतंत्रपणे तुम्हाला नक्की देईन. जय हिंद, जय श्रीराम.